राज्य सरकारची सह्याद्रीवर एक महत्त्वाची बैठक आता सुरू आहे. शिंदे, फडणवीस, अजित पवार या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये राज्यातील दुष्काळी परिस्थितीवर आढावा घेतला जाणार आहे. या बैठकीमध्ये राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांचा सहभाग आहे. मुंबई पोलीस आयुक्त, महासंचालकही या बैठकीला हजर आहेत. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरही या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज्य सरकारची सध्या सह्याद्रीवर महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि शिंदे, फडणवीस, अजित पवार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये राज्यातली जी दुष्काळी परिस्थिती आहे त्या संदर्भातला आढावा घेतला जाणार आहे. तर बैठकीत राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांचा सहभाग आहे. त्यामुळे जिल्हानिहाय काय नेमकी परिस्थिती आहे दुष्काळ संबंधातली यावर चर्चा होणार आहे, आढावा घेतला जाईल. तर मुंबई पोलीस आयुक्त सुद्धा, महासंचालकही या बैठकीला हजर आहेत. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे या बैठकीवर लक्ष ठेवून आहेत. ताज्या घडामोडी त्यांच्याकडून जाणून घेऊया. गोविंद,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आताच या बैठकीला सुरुवात झाल्याचं कळतंय. राज्य सरकारची महत्त्वाची बैठक मानली जाते. काय नेमकी या बैठकीमागची रणनीती आहे, काय काय मुद्दे उपस्थित होतील?
नक्कीच काल जे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मान्सून आढावा जी बैठक आयोजित केली होती ती काही कारणास्तव या ठिकाणी रद्द करण्यात आली होती, परंतु आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ही मान्सून आढावा जरी बैठक होत असली तरी या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित आहेत, आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकरही उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. आज या ठिकाणी मान्सून आढावा बैठकीचं जरी का प्रयोजन असलं तरी राज्यातली जी कायदा सुव्यवस्था ज्या पद्धतीने बिघडलेली आहे, पब आणि बारवर ज्या पद्धतीने उत्पादन शुल्क असेल, पोलीस असेल यांच्याकडून ज्या पद्धतीच्या कारवाई सुरू आहेत, महापालिकेकडून ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या कारवाया सुरू आहेत, तर या सगळ्या गोष्टींचा आढावा जो आहे तो आजच्या या ठिकाणी बैठकीत घेतला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यातलं जे हिट अँड रन प्रकरण जे झालं आणि त्या अनुषंगानं ससून रुग्णालय असेल, पोलीस असेल किंवा सत्ताधारी पक्षातले काही आमदारांवर ज्या पद्धतीचं संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, या सर्व गोष्टींचा आढावा जो आहे तो या ठिकाणी घेतला जाईल.
होय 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 ठीक
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी काल बातमी दाखवली होती या ठिकाणी कोस्टल रोडच्या त्याला बोगद्यामध्ये जी गळती लागलेली आहे, लिकेज, त्याचाही आढावा आज या ठिकाणी मुख्यमंत्री घेण्याची शक्यता आहे.
ठीक ठीक अगदी गोविंद, सगळ्या या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.